Bhajap आमदार गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते शरणू हांडे यांचे अक्कलकोट रोडवरील साईनगर येथून फिल्मी स्टाईल अपहरण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जुन्या वादातून सूड उगवण्यासाठी हे अपहरण केल्याची प्राथमिक माहिती पोलीस तपासातून समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी शरणू हांडे यांनी मुख्य संशयित आरोपी अमित सुरवसे याला मारहाण केली होती. ही मारहाण दोन हजार एकवीसमध्ये पडळकर यांच्या वाहनावर झालेल्या दगडफेकीच्या वादातून झाली होती. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर दोघांमध्ये समझोता झाला होता. मात्र प्रत्यक्षात वैर संपले नव्हते. याच वादातून गुरुवारी शरणू हांडे याचे अपहरण करून त्यांच्यावर हत्येचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ शोध मोहीम राबवून शरणू यांची सुटका केली. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणात पोलिसांनी मुख्य आरोपी अमित सुरवसे, त्याच्या सहा साथीदारांना अटक केली आहे. जुन्या वादातूनच हा प्रकार घडला असल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासातून स्पष्ट झाले आहे.